कशा आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर Universal Coaching Institute digital प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिप मधील पेपर एक गणित, त्यामधील घटक एक संख्या ज्ञान, त्यामधील आपला पहिला चॅप्टर तर झालेला आहे. तर दुसऱ्या चॅप्टरमधील जो दहा अंकांपर्यंतच्या संख्यांचे वाचन व लेखन हे कशा पद्धतीने करायचे आणि त्याची एकदम इझिएस्ट वे काय असेल तर ते आज आपण शिकणार आहोत. तर चला चालू करूया. तर बघा की दहा अंकांपर्यंतच्या संख्यांचे वाचन लेखन, तर कोटी या स्थानाच्या डावीकडे दहा दहा पटीने वाढणारी अनुक्रमे दशकोटी, अब्ज, दशअब्ज ही स्थाने आहेत. मग जर आपण इथं चार्ट बघितला तर एकच संख्या असेल तर त्याला आपण काय म्हणतो, एक. ठीक आहे, एका पुढे शून्याची शून्य किती असतो, काहीच नसतो. मग जर ही संख्या अशी लिहिली एक आणि त्याच्या पुढे एक शून्य तर त्याला आपण म्हणतो दहा. ठीक आहे, आणि ते स्थान कोणतं असतं, एक वाला असतं एकक, फक्त एक असेल तर, दहा असेल तर दशक. तर दशक म्हणजे किती शून्य असतात तो दशकला, एक शून्य असतो. शंभर, शंभरच्या पुढे किती शून्य असतात, दोन. एक हजार, एक हजारच्या पुढे तीन. तर अशा पद्धतीने आपण लक्षात आपल्याला दहा अंकी संख्यांचं वाचन आहे. तर एक अब्जा पुढे किती शून्य आहेत इथून लक्षात ठेवायचं. एक कोटी, एक कोटीवर किती शून्य असतात, सात. दशकोटीवर आठ आणि अब्जवर असतात नऊ. तर हे लक्षात ठेवा. आता दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आपल्या देशाची लोकसंख्या येथे दिली आहे. आता ही दिलेली लोकसंख्या कशी वाचायची, तर या संख्येचे वाचन होईल एक अब्ज, एक अब्ज एकवीस कोटी एक लाख त्र्याण्णव हजार चारशे बावीस. तर ह्या दहा अंकी संख्यांचे वाचन एकदम सहजरीतीने कसे केले पाहिजे, कसे आले पाहिजे, तर तेच बघूया. चला चालू करूया. तर बघा की आपण असा एक चार्ट बनवलेला आहे. आता या चार्टमध्ये तुम्ही कोणतीही दहा अंकी संख्या, तुम्हाला जी दहा अंकी संख्या जवळपास आपले जे मोबाईल नंबर असतात तर ते मोबाईल नंबर दहा अंकीच असतात. तर असा हा चार्ट तुम्ही वहीमध्ये तुमच्या बनवून घ्या. हा चार्ट बनवला की तुम्हाला एकही प्रश्न अडणार नाही, सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला अशी पटापट येतील. तर बघूया, पहिला अंक घेऊया आपण. तर ह्या संख्येचे वाचन बघा. आता आपण वाचताना कसं वाचतो की एककपासून सुरुवात करतो, तीन नंतर आपण स्वल्पविराम देतो, त्याच्यानंतर प्रत्येकी दोन घरानंतर आपण काय करत असतो, स्वल्पविराम देत असतो आणि शेवटी दोन घरं झाल्यानंतर स्वल्पविराम. तर अशा पद्धतीने आपण स्वल्प स्वल्पविराम देतो. मग पहिल्यांदा सुरुवात कशी करायची की चार, येथे काय येईल, चार अब्ज.
चार अब्ज. पुढे हे किती आहे? पंच्याहत्तर, तर येथे येईल पंच्याहत्तर कोटी, चार अब्ज पंच्याहत्तर कोटी. येथे किती आहे? एकतीस, एकतीस लाख. पुढे आहे बावन्न, बावन्न हजार. पुढे सहाशे एकोणनव्वद, सहाशे. तर अशा पद्धतीने आपलं ते वाचन असेल. तर हे एकदम सोपं आहे बघा की तुम्हाला हा चार्ट बनवायला आला की तुमचा हा टॉपिक सहज होणार आहे. तर आपण हे प्रश्न म्हणजे जे स्वाध्याय दोन पॉईंट एक आहे तर तो आज आपल्या आपल्या लेक्चरमध्ये घे घेत आहोत. तर चला चालू करूया. तर स्वाध्याय दोन पॉईंट एक आजच्या लेक्चरमध्ये होईल. पुढील लेक्चरमध्ये आपण स्वाध्याय दोन पॉईंट दोन घेऊन येत आहोत. स्वाध्याय दोन पॉईंट एक प्रश्न पहिला बघा, ही अशी संख्या दिली आहे आणि ही संख्या अक्षरात कशी लिहाल? तर पहिले तर काय करायचं की आपण जे मराठी भाषे मराठी देवनागरीमध्ये आपण कशा पद्धतीने ग्रुपिंग करतो, तर तीन दोन म्हणजे तीन अंक सोडून स्वल्पविराम देतो, दोन अंक सोडून स्वल्पविराम देतो. आणि आपण काय सांगितलं की ही संख्या लिहून घेऊया आपण. चला बघा, आणि त्यांचे हा एकक स्थानचा अंक, हा दशक, हा शतक, हा हजार, हा दश हजार आणि हा लक्ष. तर इथे काय दिसतंय की मागच्या लेक्चरमध्ये आपण म्हणजे ह्याच लेक्चरमध्ये आपण काय सांगितलं की ग्रुपिंग कशी बनवायची. तर इथे काय दिसतंय की सहा लक्ष, सहा लक्ष सहाशे सहा, सहा लक्ष सहाशे सहा पर्याय चार आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया. बघा, एका संख्येच्या एकक स्थानी पाच अंक आहे, दशलक्ष स्थानी सात हा अंक आहे व उर्वरित सर्व स्थानांवर शून्य हा अंक असल्यास ती संख्या अक्षरात कशी लिहाल? तर पहिली तर गोष्ट की किती अंकी संख्या आहे ते आपण पाहूया. बघा, एका संख्येच्या एकक स्थानी पाच हा अंक आहे, हा पाच अंक आहे आणि दशलक्ष स्थानी सात आहे. मग बघूया, एकक, दशक, शतक, हजार, हजार, लक्ष, दशलक्ष, दशलक्ष स्थानावर सात आहे आणि बाकी सग सर्व स्थानावर काय आहे? शून्य आहे. मग हे काय झालं? हे एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष, दशलक्ष. मग दशलक्ष काय येईल? सत्तर लक्ष पाच. काय येईल? सत्तर लक्ष पाच. पर्याय क्रमांक दोन आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल.
पुढील प्रश्न बघूया. आठ लक्ष ऐंशी हजार ऐंशी. बघा आठ लक्ष आहे, मग लिहून घेऊया एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष. मग किती आहे? आठ लक्ष ऐंशी हजार ऐंशी. इथं आठ शून्य येईल आणि इथं पण येईल शून्य. तर अशा पद्धतीने उत्तर येईल. तर तो पर्याय कोणता आहे बघा, आठ लक्ष ऐंशी हजार ऐंशी, आठ लक्ष ऐंशी हजार ऐंशी, पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. ठीक आहे, पुढील प्रश्न बघू. प्रश्न क्रमांक चार, चाळीस लक्ष चाळीस हजार चारशे चाळीस. बघा चाळीस लक्ष चाळीस हजार चारशे चाळीस. मग बघूया पर्यायामध्ये. बघा हे चार कोटी होते, हे शेवटी चारशे चाळीस आहे आणि हे चव्वेचाळीस लक्ष चारशे चाळीस आहे. हे चाळीस लक्ष चाळीस हजार चारशे चाळीस म्हणजे उत्तर काय? पर्याय क्रमांक तीन. पुढील प्रश्न बघूया. पुढीलपैकी कोणत्या जोडीतील संख्यांचे वाचन चुकीचे आहे? चुकीचे आहे असं म्हणलंय. पहिलं बघा दोन लक्ष तेरा हजार पाचशे आठ, दोन लक्ष तेरा हजार पाचशे आठ म्हणजे हे योग्य आहे. सहा लक्ष तीस हजार चारशे बारा, सहा लक्ष तीस हजार चारशे बारा. नऊ लक्ष एकोणनव्वद हजार पन्नास, नऊ लक्ष एकोणनव्वद हजार पाच. येथे काय म्हणलंय? पाच, पन्नास पाहिजे होतं, म्हणजे हे चुकीचं आहे आणि चुकीचंच विचारलं, त्यामुळे उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन. शेवटचाही बघूया. तीन लक्ष तीन हजार तीनशे तीन, तीन लक्ष तीन हजार तीनशे तीन हे पण कसं आहे तर हे योग्यच आहे. पंधरा कोटी पंधराशे पंधरा कसे लिहाल? दोन हजार सतराचा प्रश्न आहे. तर हे आलं पंधरा कोटी, त्याच्यानंतर पंधराशे पंधरा. बघा पंधरा कोटी लक्ष, लक्षचे दोन्ही शून्य गेले, शून्य एक, पंधराशे पंधरा शेवटी असं येईल. ठीक आहे, तर पंधरा कोटी पंधराशे पंधरा. तर हे अशा पद्धतीने कोणता पर्याय आहे बघा, तर तो आहे पर्याय क्रमांक चार, पंधरा कोटी पंधराशे पंधरा. प्रश्न क्रमांक सात बघूया आपण. संख्या मालिकेतील क्रम ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या शोधा व तिचे वाचन दर्शवणारा पर्याय निवडा. दोन हजार अठरा साली आलेला प्रश्न आहे हा. आता बघा चार लक्ष सतरा हजार आठशे पाच आणि मग त्यानंतर ही तर संख्या विचारली आहे आपल्याला आणि त्याच्या पुढे चार लक्ष सतरा हजार सातशे सत्त्याण्णव, चार लक्ष सतरा हजार सातशे त्र्याण्णव ह्या संख्यांमध्ये चारचा फरक आहे, चारने संख्या लहान होते. मग हे ते आठशे पाच मधून पण चार जातील आणि इथं संख्या काय येईल? चार लक्ष सतरा हजार आठशे एक आणि त्यामधून चार जाऊन चार लक्ष सतरा हजार सातशे सत्त्याण्णव अशी संख्या बनली. मग उत्तर काय येईल बघा, चार लक्ष सतरा हजार चार लक्ष सतरा हजार आठशे हे नाही येणार, सत्तेचाळीस लक्ष हे पण नाही येणार, चार लक्ष एक हजार हे पण नाही येणार, चार लक्ष सतरा हजार आठशे एक. पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. प्रश्न क्रमांक आठ बघूया आपण. बघा, या संख्येत लक्ष, हजार व दशक या स्थानांवर अनुक्रमे कोणते अंक आहेत? तर हे लिहून घेऊया, सात चौसष्ट हे एकक आहे, हे दशक, हे शतक, हजार, दश हजार, लक्ष, दश लक्ष. आपल्याला म्हणले लक्ष, लक्षला किती आहे सहा, हजार, हजारला किती आहे पाच आणि दशक, दशकला किती आहे एक, सहा पाच आणि एक. पर्याय क्रमांक एक आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. प्रश्न क्रमांक नऊ बघा, पाच कोटी नऊ लक्ष सत्याहत्तर हजार पाचशे नव्याण्णव या संख्येनंतर येणारी क्रमिक संख्या, ह्या संख्येनंतर येणारी म्हणजे यामध्ये एक मिसळावं लागेल. ठीक आहे, मग काय येईल पाच लक्ष पाच कोटी नऊ लक्ष सत्याहत्तर हजार सहाशे हे उत्तर येईल आणि उत्तर येईल पर्याय क्रमांक एक. ठीक आहे, प्रश्न क्रमांक दहा बघूया आपण. चला, पाच लक्ष सहा हजार सातशे शहाऐंशी, पाच लक्ष सहा हजार सातशे शहाऐंशी, पाच लक्ष सहा हजार सातशे शहाऐंशी. कधी पण काय करायचं की कॉमा द्यायचे म्हणजे आपल्याला समजतं. आता ही पहिली संख्या जर बघितली तर ती किती येते, पाच कोटी साठ लाख सातशे शहाऐंशी अशी बनते. दुसरी संख्या बघ बघितली तर ती कोणती येते, पाच कोटी सहा लाख सातशे शहाऐंशी. तिसरी संख्या बघा, पाच लाख साठ हजार सातशे शहाऐंशी. आपल्याला काय विचारलंय, पाच लाख सहा हजार सातशे शहाऐंशी. पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. आणि आजच्या लेक्चरमधील आपला हा शेवटचा प्रश्न आहे. तर ही व्हिडिओ सिरीज तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि आपले जे मित्र आहेत जे इयत्ता पाचवीमध्ये स्कॉलरशिपचा अभ्यास करतायत आणि आठवीमध्ये पण करतायत, आठवीचे पण मित्र आहेत, तर त्यांना आपल्या चॅनलची लिंक पाठवा, जेणेकरून आपले स्कॉलरशिपचे सगळे व्हिडिओ ते बघू शकतात. तर ही व्हिडिओ सिरीज आवडल्यास आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आता शेवटचा प्रश्न बघूया. तर ही संख्या दिली आहे आणि ही संख्या अक्षरात कशी लिहाल बघा, तीनचा ग्रुप मग दोन दोनचा, मग हे काय येईल बत्तीस लक्ष तीनशे एकोणनव्वद, बत्तीस लक्ष तीनशे एकोणनव्वद. पर्याय क्रमांक एक आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. तर पुढील लेक्चरमध्ये आपण स्वाध्याय क्रमांक दोन पॉईंट दोन घेऊन येत आहोत आणि त्यानंतर लगेच दोन पॉईंट तीन. ठीक आहे, धन्यवाद.